नमस्कार, मी आरती. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं न्यूज नव्हे तर व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित यूट्यूब जगतातील सर्वात पहिलं हक्काचं आणि इतरांपेक्षा वेगळं वृत्तसंकलन करणारं एकमेव चॅनल म्हणजे Baymanus. रोज नवनवीन बातम्या आणि सेलिब्रिटी निवेदकांसोबत आपण आमच्या चॅनलवर भेटणारच आहोत. चला तर पाहूयात काय आहे पुढची बातमी खास आपल्यासाठी.
मराठा आंदोलक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी आज अष्टविनायकांपैकी एक असलेल्या पुण्याच्या रांजणगाव महागणपतीचे दर्शन घेत आरती केली. यावेळी मराठा आरक्षण मिळावं यासाठी बाप्पाने यांना सद्बुद्धी द्यावी. आता बाप्पाचा आशीर्वाद घेऊन निघालोय, पण बाप्पाने जरी सरकारला सद्बुद्धी दिली तरी ऐकणार नाही, असं म्हणत जरांगे पाटलांनी सरकारला पुन्हा एकदा डिवचले. पाहुयात रांजणगाव येथील काही दृश्य.
चाललोय मित्रा, चाललोय.
पुढे चल तू, मग वरल्या कॅमेऱ्याला दिसत नाही, चल पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती घातला आता जास्तीचे नाही घातले.
तुम्हाला आम्ही देऊन मूर्खपणा केला का?
आता बाप्पाकडं एकच मागणं केलं, यांना सद्बुद्धी द्या. आलो जवळ, आले ठेप्याला आले, नाही तर सद्बुद्धी आम्ही आम्हीच देणार आहेत मग त्यांना.
पाटील दोन दिवस राहिलेत मुंबईच्या विषय पोहोचायला.
जाणार तरी आम्ही दोन दिवस राहू किंवा एक घंटा राहू. आता मग सुट्टी नाही, सात महिन्याचा वेळ दिलेला आहे. आता आरक्षण पाहिजे. आमच्या ज्या मराठा समाजाच्या लेकराच्या हिताच्या मागण्या त्या पाहिजे, त्याशिवाय माघार नाही. आता बाप्पाचा आशीर्वाद घेऊन निघालो.
बाप्पा बाप्पाचा आशीर्वाद तुम्हालाच आहे.
बाप्पाने जरी त्यांना सद्बुद्धी दिली तरी ते ऐकायचे नाहीत, कारण खोड असती शेवटी, तिला नावेला ती खोड आम्हीच नीट करणार आहे.
स- सदावर्ते यांनी याचिका दाखल केली आहे, त्याची पण सुनावणी आहे.
करू द्या. चला धन्यवाद, करू द्या.
आज इथेच थांबूयात, पण आमचा हा नवा बदल आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Baymanusला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.